शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 28 मे 2025 रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
लासलगाव एकूण आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 3000 रुपये, सर्वाधिक दर 6200, सर्वसाधारण दर 6100. पुढील बाजार समिती तुळजापूर एकूण आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वाधिक दर 6550, सर्वसाधारण दर 6500 रुपये. पुढील बाजार समिती पैठण एकूण आवक 16 क्विंटल, कमीत कमी दर 6600 रुपये, सर्वाधिक दर 6681 रुपये, सर्वसाधारण दर 6630 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव एकूण आवक 22 क्विंटल, कमीत कमी दर 5500, सर्वाधिक दर 6410 तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. पुढील बाजार समिती औसा एकूण आवक 22 क्विंटल, कमीत कमी दर 5601, सर्वाधिक दर 6402 तर सर्वसाधारण दर 6176 रुपये. पुढील बाजार समिती शेगाव एकूण आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 6500, सर्वाधिक दर 6600, सर्वसाधारण दर 6600. पुढील बाजार समिती सिंधी एकूण आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वाधिक दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6375 रुपये. पुढील बाजार समिती नांदगाव एकूण आवक 35 क्विंटल, कमीत कमी दर 2011, सर्वाधिक दर 6515, सर्वसाधारण दर 6450 रुपये. पुढील बाजार समिती राजुरा एकूण आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 5845, सर्वाधिक दर 6205 तर सर्वसाधारण दर 6025 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर एकूण आवक 54 क्विंटल, कमीत कमी दर 6450, सर्वाधिक दर 6650 तर सर्वसाधारण दर 6550 रुपये. पुढील बाजार समिती राळेगाव एकूण आवक 65 क्विंटल, कमीत कमी दर 6500, सर्वाधिक दर 6750, सर्वसाधारण दर 6700. पुढील बाजार समिती करमाळा एकूण आवक 69 क्विंटल, कमीत कमी दर 6500, सर्वाधिक दर 7002, सर्वसाधारण दर 6900. पुढील बाजार समिती दोंडाईचा एकूण आवक 82 क्विंटल, कमीत कमी दर 5000, सर्वाधिक दर 6100, सर्वसाधारण दर 6000. पुढील बाजार समिती चंद्रपूर एकूण आवक 84 क्विंटल, कमीत कमी दर 6200, सर्वाधिक दर 6580, सर्वसाधारण दर 6420. पुढील बाजार समिती औसा, एकूण आवक 127 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, सर्वाधिक दर 6636, सर्वसाधारण दर 6471. पुढील बाजार समिती तेल्हारा, एकूण आवक 145 क्विंटल, कमीत कमी दर 6650, सर्वाधिक दर 6840, तर सर्वसाधारण दर 6780 रुपये. पुढील बाजार समिती वर्धा, एकूण आवक 160 क्विंटल, कमीत कमी दर 6725, सर्वाधिक दर 6850, सर्वसाधारण दर 6800. पुढील बाजार समिती काटोल, काटोलमध्ये एकूण आवक 190 क्विंटल, कमीत कमी दर 6450, सर्वाधिक दर 6675, तर सर्वसाधारण दर 6600. पुढील बाजार समिती बार्शी, एकूण आवक 201 क्विंटल, कमीत कमी दर 6400, सर्वाधिक दर 7000, सर्वसाधारण दर 6700. पुढील बाजार समिती चिखली, एकूण आवक 255 क्विंटल, कमीत कमी दर 6000, सर्वाधिक दर 6750, सर्वसाधारण दर 6375. पुढील बाजार समिती यवतमाळ, एकूण आवक 322 क्विंटल, कमीत कमी दर 6500, सर्वाधिक दर 6975, सर्वसाधारण दर 6737. पुढील बाजार समिती आर्वी, एकूण आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 6400, सर्वाधिक दर 6900, तर सर्वसाधारण दर 6900. पुढील बाजार समिती मंगरुळपीर, एकूण आवक 479 क्विंटल, कमीत कमी दर 6000, सर्वाधिक दर 6730, सर्वसाधारण दर 6550. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, एकूण आवक 700 क्विंटल, कमीत कमी दर 6420, सर्वाधिक दर 6770, तर सर्वसाधारण दर 6595. पुढील बाजार समिती अकोला, एकूण आवक 865 क्विंटल, कमीत कमी दर 5850, सर्वाधिक दर 7050, सर्वसाधारण दर 6850. पुढील बाजार समिती सावनेर, एकूण आवक 1055, कमीत कमी दर 6332, सर्वाधिक दर 6650, सर्वसाधारण 6525. पुढील बाजार समिती कारंजा, एकूण आवक 1200 क्विंटल, कमीत कमी दर 6330, सर्वाधिक दर 6940, सर्वसाधारण दर 6655. पुढील बाजार समिती मलकापूर, एकूण आवक 1220, कमीत कमी दर 6300, सर्वाधिक दर 7030, सर्वसाधारण दर 6900. पुढील बाजार समिती नागपूर, एकूण आवक 1312 क्विंटल, कमीत कमी दर 6500, सर्वसाधारण दर 6854, तर सर्वाधिक दर 6972 रुपये. पुढील बाजार समिती दुधनी, एकूण आवक 1690, सर्वाधिक दर 5600, सर्वसाधारण दर 6414 तर सर्वसाधारण दर 6900. पुढील बाजारमध्ये अमरावती, एकूण आवक 3780, कमीत कमी दर 6600, सर्वाधिक दर 6900, तर सर्वसाधारण दर 6750 रुपये.
ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.